नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एम बी ग्रुप एकोणीस बारा यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर आधी बघू आपण कोणत्या कोणत्या पदासाठी फॉर्म भरायला निघाले आहेत. तर एक नंबरला आहे पोलीस शिपाई आणि दोन नंबरला आहे पोलीस चालक. तर आज आपण पूर्ण जी माहिती बघणार ती पोलीस शिपाई या पदासाठी बघणार आहोत. पोलीस चालकचा जो व्हिडिओ राहील तो आपला दुसरा वाला व्हिडिओ येणार आहे सेपरेट, ठीक आहे. तर आज आपण पोलीस शिपायाबद्दलच फक्त माहिती बघणार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर पोलीस शिपायासाठी बघा, ज्यामध्ये दुसरा पॉईंट आहे शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे पोलीस शिपाईसाठी. कमीत कमी बारावी पास. तीन नंबरला जो पॉईंट आहे वय मर्यादा महिला आणि पुरुषांसाठी पण बघा, मेल फिमेलसाठी आहे खुला प्रवर्ग अठरा ते अठ्ठावीस वय मर्यादा, मागासवर्गीयासाठी अठरा ते तेहतीस आणि यामध्ये माजी सैनिक सव-, सवलत लागू होणार आहे. ओके, त्यानंतर आपला जो चार नंबरचा पॉईंट आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे उंचीचा. पुरुष उमेदवारासाठी बघा उंची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे, छाती आहे एकोणऐंशी सेंटीमीटर, फुगवणे आहे किमान चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. ओके, महिला उमेदवारासाठी उंची आहे किमान एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटर. त्यानंतर आपला पाच नंबरचा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, कारण की तो पेपर बद्दल राहणार म्हणजे आपली जे भरती राहणार आहे त्याबद्दल आहे. तर पन्नास गुणांची टेस्ट राहणार आहे तुमची, त्यामध्ये पुरुष उमेदवारासाठी आहे सोळाशे मीटरला आहेत वीस गुण, शंभर मीटरला आहेत पंधरा गुण, गोळाफेकसाठी पंधरा गुण. ओके, महिला उमेदवारासाठी बघा आठशे मीटरला आहेत वीस गुण, शंभर मीटरला आहे पंधरा गुण, गोळाफेकमध्ये आहेत पंधरा गुण. ओके, पाच नंबरचा पॉईंट क्लिअर झाला. काही बोलण्यामध्ये अडचण माझं काही मिस्टेक झाली असेल किंवा समजलं नसेल तुम्हाला काही, तर तुम्ही स्क्रीनवर जे दिसत आहे मी टेक्स्ट टाईप करून ठेवले आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता. त्यानंतर आपला सहा नंबरचा जो मुद्दा आहे ते लेखी अभ्यासक्रम. एक नंबरला त्यामध्ये बघा मराठी आहे, दोन नंबरला सामान्य ज्ञान, तीन नंबरला चालू घडामोडी, चार नंबरला बुद्धिमत्ता चाचणी आणि पाच नंबरला अंकगणित. ओके, हे पॉईंट क्लिअर करून घ्यायचे, व्यवस्थित वाचून घ्या तुम्ही सगळ्या गोष्टी. त्यानंतर आपला सात नंबरचा जो पॉईंट राहणार आहे पोलीस भरती पेपर. तर पोलीस भरती पेपरमध्ये पहिल्या नंबरचा पॉईंट आहे बघा, साधारणतः शंभर गुणाची परीक्षा ऑफलाईन राहणार आहे, ऑफलाईन पेपर. दोन नंबरला पॉईंट आहे साधारणतः परीक्षा टायमिंग हा नव्वद मिनिटाचा राहणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चांगली करून घ्यायची. आठ नंबरला जो पॉईंट आहे पोलीस भरतीसाठी लागणारे डॉक्युमेंट, डॉक्युमेंट हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, ठीक आहे. तर पहिल्या नंबरला आहे आधार कार्ड, सेकंडला आहे, दोन नंबरला आहे दहावी बारावी एस एस सी मार्कशीट, त्यानंतर आहे जातीचे प्रमाणपत्र, नंतर नॉन क्रिमिनल आहे ओबीसीसाठी रहिवासी दाखला डोमेसाईल. ओके, रहिवासी दाखला किंवा डोमेसाईल असं तरी चालेल. बघा जो फीचा भाग राहिला, फी बघा खुला प्रवर्ग प्रवर्गासाठी आहे साडेचारशे आणि राखीव प्रवर्गासाठी साडेतीनशे. आणि जर तुम्हाला घरबसल्या पोलीस भरतीचा जर फॉर्म पाहिजे असेल, भरायचा असेल तर काय करायचं, तुम्हाला खाली मी लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता. आणि आपला जो नऊ नंबरचा पॉईंट आहे जो मी माझ्याकडून तुम्हाला दिला आहे महत्त्वाच्या टिप्स म्हणून, तर बघा जर तुम्ही पहिल्या नंबरचा पॉईंट सांगते मी, अभ्यासासाठी जर तुम्ही जर सराव करत असाल तर महाराष्ट्र पोलीस भरती संच वापरा, जेणेकरून तुम्हाला आणि टायमिंग लावायचा, महा-, महाराष्ट्र पोलीस भरती संच हा यूज करायचा आणि टायमिंग लावायचा नव्वद मिनिटाचा, ऑफलाईन पेपर सोडवत चला म्हणजे तुम्हाला सराव होत राहील. ओके, त्यानंतर दोन नंबरचा पॉईंट आहे रनिंग. जर सर्व पोलीस पुरुष आणि महिला उमेदवार करत असाल तर तुम्ही घड्याळामध्ये टायमिंग लावायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा ग्राउंड किती मिनिटामध्ये कव्हर होतो काय टायमिंग आहे तो समजून जाईल. जर आपला तीन नंबरचा पॉईंट आहे चालू घडामोडी रोज वाचत चला, जेणेकरून तुम्हाला जेवढा सराव होईल तेवढा चांगला होईल आणि पेपर सोडताना तुम्हाला अडचणी येणार नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला माहिती चांगली वाटली का, तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर माहिती महत्त्वाची असेल तर तुमच्या मित्रांना सुद्धा या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना खूप मदत होईल. आणि जर तुमच्या काही अडचणी असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपला जो दुसरा व्हिडिओ येणार आहे तो आहे वाहन चालक जी भरती आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला. म्हणजे वाहन चालक म्हणजे पोलीस चालक नाही का, पोलीस चालकसाठी जे येणार आहे त्यामध्ये मी तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण मदत मिळेल. तर भेटू अशाच आणखी एका नवीन अपडेटसोबत.